चिकन खाणाऱ्या लोकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी कोंबड्या जिथं कापल्या जातात ती जागा अतिशय स्वच्छ हवी. कोंबड्या कापताना कुठली हत्यारं वापरावीत याची पद्धत अन्न व औषध प्रशासनानं निश्चित केली आहे. त्याच पद्धतीनं त्या कापल्या गेल्या पाहिजेत आणि कोंबड्या कापल्यानंतर त्यांची पिसं, पाय, वरचं कातडं, आतली आतडी अशा टाकाऊ घटकांची विल्हेवाट लावण्यासाठी योग्य सुविधा असणं कायद्यानं बंधनकारक आहे. पण प्रशासनाची परवानगी न घेता रस्त्याच्या कडेलाच पावला पावलावर गोव्यात चिकनची दुकानं थाटण्यात आली आहेत. शिवाय यातून निघणारा कचरा कुठंही उघड्यावर टाकण्याचे प्रकार देखील आढळून आलेत. त्यांच्या विरोधात आता प्रशासनाच्या पथकानं 15 मे पासून धडक मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत म्हापसा भागातील 14 आस्थापनांची तपासणी करण्यात आली. यातल्या 5 आस्थापनांनी FDAच्या डोळ्यात धूळ फेकून व्यवसाय थाटल्याचं आढळून आलं. त्यांनी कायद्याची पायमल्ली केल्याचं देखील समोर आलं. त्यांच्या दुकानात अतिशय गलिच्छ वातावरणात कोंबड्या कापल्या जात होत्या. सगळीकडे घाण पसरली होती. ही घाण बघून पथकानं त्यांच्या दुकानांना ताबडतोब टाळे ठोकले. शिवाय त्यांना आर्थिक दंड ठोठावला.
चिकन शॉप्स जे आसता तांकां FDAचो रेजिस्ट्रेशन लागता. सो ते तेंचे कडेन नासलेले आनी तेंचे जे हायजीन कंडिशन आसलेलें तेवूय खूब बॅड, पुअर आसलेलें. सो त्या कारणा खातीर तांकां आमी इमिडिएटली बंद केला आनी बंदूच न्हू, तांकां फायनूय घातल्या हांवें अंडर सेक्शन 69 कंपावंड करून 5-5 हजाराची फायन घातलेली आसा.
टोटल कितकी शॉपां बंद केले?
टोटल आमी टोटल 14 शॉप्स या the chicken shops आमी 5 बंद केले. बाकीचे दुसरी आसा ती रेस्टॉरंट्स ही बंद केल्ली आसा. कितें आसता की चिकन जर कट करतले जाल्यार हाका एक वेवस्थीत ताका एक प्रोसिजर आसता. सो हें एसएसचें आसपाक जाय आनी ताजो जो डिस्पोजल आसा तो मेथॉडिकल जावपाक जाय. सो ते तांणी करूंक नासले. सो त्या कारणा खातीर तांकां बंद केल्लें आसा. आनी हेरूय जे आमचे अशे जे चिकन सेंटर्स रोड सायड चलता, सो हातून आमकां आमच्या पंचायतीचो योगदान जाय, तशेंच आमच्या पोल्युशन कंट्रोल बोर्ड डिपार्टमेंटाचो योगदान जाय. सो आमी मेळून हें आसा तें काम करून, कॉर्डिनेशन करून हें फुडें व्हरतले. आनी जे दुसऱ्या एरियांनी जे चल्लां, जे चिकन सेंटर्स जे रोड सायड चालू आसा, तांकां आमी तांचेरूय आतां आमचें मोठ्या प्रमाणान एक्शन चालू जातलें. आनी इतलेंच न्हू, पूण ह्या वेंडरांकूय एक तांकां जर सिस्टमॅटीक घालपाक जाय जाल्यार आमचे जे आमचे मीट इन्स्टिट्यूट आहा हैदराबाद, तांचे कडेन आमचे चर्चा चालू आसा आनी एक बरी टॅक्नोलॉजी तांकां हाडून दिवन वेवस्थीत करूंक हेवूय आमचे प्लॅन्स आसा. सो हेवूय आमी आतां एक थोड्या म्हयन्यांनी जाग्यार घालतले. सांगलां, ओवरऑल आयज एक स्पेशल ड्रायव आमी केल्लो आसा आनी आयज 2 टिमी भायर सरोन मोठ्या प्रमाणान आमी हे इन्स्पेक्शन्स केल्ले आसा आनी वेगळे वेगळे तरेचे बिजनसीस, जावं चिकन सेंटर्स, जावं रिटेल हॉकर्स आनी तशेंच रेस्टॉरंट्स, हे सगल्यांक आमी चॅक केल्या. आनी एकूच आमी ऑब्जेक्टीव घेवन आयिल्ले आसा की सगल्यांनी जें आसा हें हायजिनीक ऑपरेशन्स करचें आनी हेंचेर जो एक्शन घेतला तो पळोवन जे बाकीच्यांनी आसा तेणी सुओ मोटो करेक्शन करचें. अशें रावचें न्हू की FDA येतल्यान मागीरूच आमी क्लीन करतले. सो आमी परती परती हे मॅसेज पास करता, कित्याक हो जो आमी हातीन घेतलेलो ड्रायव आसा हो चालूच उरतलो आनी फुडल्या ज्या आमी 7-8 म्हयन्यांनी या 6 म्हयन्यांनी सगळे हें कवर करतले. प्रत्येक बीच बेल्ट जावं आनी दुसरे आमचे तालुका जावं, हांगा आमी आतां स्टार्ट केल्ले आसा आनी सगल्याक हें कवर जातलें. सो ही एक मॅसेज आमी पास करूंक सोदता.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.